नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे सकाळचे 7:45. श्रीषा मगाशी स्कूलला गेली, नंतर डब्यासाठी म्हणजे मी मटकीची भाजी चपाती ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करतेच जे केलेलं आहे ते. आणि राहिली आहे ती म्हणजे देवपूजा. आता मी देवपूजा सुद्धा करून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगण्याआधी मी तुम्हाला आमच्या गावातले छान असं निसर्गरम्य वातावरण दाखवते. तर अजून सुद्धा थोडं थोडंसं धुकं आहे आणि इकडे भवानीच्या माळावरती तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ते वातावरण. आणि अजून सुद्धा शांतता आहे. तर थोड्या वेळाने होईलच गर्दी, म्हणजे इकडे तिकडे लोकांची कामं चालू. आणि इथं आहेत ती म्हणजे दोन बैल आणि इथं आहे दुर्गा मातेचं मंडळ. आमच्या इथे सुद्धा मंडळ असतं दुर्गा मातेचं, पण इथे एक आजोबा आहेत ते वारलेले आहेत, त्यामुळे ह्यावेळेस इथलं मंडळ नाही बसवलेले, म्हणजे इथं दुर्गा माता नाही बसवलेली. त्याचबरोबर इकडे सुद्धा बघू शकता असं धुकं पडल्यासारखं दिसत आहे. आणि सूर्य बघूया आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होतोय का ते. तर आता सूर्य उगवायला सुरुवात झालेली आहे. आणि मगाशी मी जसं की म्हटलं आपण देवपूजा करायची सुद्धा अजून म्हणजे राहिलेली आहे. तर ही देवपूजा अजून कालचीच आहे. आता मी देवपूजा सुद्धा करून घेणार आहे. तर पान अजून सुकलेले नाहीत, आजचा तिसरा दिवस आहे. आणि हे असे घट बसलेले, तर घटावरचं धान्य सुद्धा उगवायला सुरुवात झालेली आहे. तर इथं आता मोड यायला सुरुवात झाला, म्हणजे उद्या सकाळपर्यंत हे छान उगवेल आणि ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर सकाळचं आता जसं की मी म्हटलं थोडंसं जेवण राहिलेलं करायचं, तर आता सगळं जेवण झालेलं आहे आणि जेवणामध्ये काय काय आहे ते आपण बघूया. तर इथे केलेलं आहे ते म्हणजे वरण, त्याचबरोबर मटकीची भाजी, इथं भाताचा कुकर सुद्धा लावून झालेला आहे, कारण आता जेवून हळूहळू सगळे बाहेर पडायला लागलेले आहेत. आणि झालेले आहे त्या म्हणजे सर्व चपात्या सुद्धा आणि दूध सुद्धा उकळलेलं आहे. तर आम्ही दाटसर शाई येण्यासाठी दुधाला एकदम असं मंद गॅसवरती उकळी आणतो. तर आता 5 मिनिटात दूध उकळून वर येईल. तर मी आता करून घेणार आहे ती म्हणजे फायनली देवपूजा. आणि आता वाजलेले आहे ते म्हणजे 8:30. तर मी आता देवपूजा करते. तर देवावरची जी फुलं होती म्हणजे जे शिळी फुलं काल घातलेली ती काढलेली आहेत. आणि इथं आता तुळशीच्या पूजेचं साहित्य सगळं घेतलेलं आहे आणि आता जाते आणि तुळशीची पूजा करून येते.
मी तुळशीची पूजा करायला जाण्याआधी पहिली गोष्ट करते ती म्हणजे या उंबऱ्याला धुवून घेते. म्हणजे हा थोडासा सुकतो आणि हा जो ओला झालेला आहे तो सुद्धा सुकून निघतो. बर बर. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. माझी तुळशीची पूजा झालेली आहे आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर समू माझ्या जवळ आलेली आहे आणि तुम्ही समूला बघू शकता. तर समूच्या स्कूलमध्ये सांगितलेलं आहे की म्हणजे 9 दिवसातले जे 9 कलर आहेत तो ड्रेस तसाच घालून यायचा. तर समून आज रेड कलरचा हा ड्रेस घातलेला आहे असा आणि समू आवरून बसलेली आहे लवकर, कारण समू पहाटे पहाटे जाते ते म्हणजे काकड आरतीला भवानीवर आणि काकड आरतीस आल्यानंतर ती शांत झोपते आणि मग उठते आणि स्कूलचा आवरते, नाश्ता करते. तर आता तिचं छान आवरलेलं आहे आणि ती सुद्धा जाईल आता थोड्या वेळात स्कूलला. होय की नाही? होय. तर आता मी देवाला फुलाने पाणी सुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर अष्टगंध गणपतीला, कृष्णाला, दत्ताला आणि हळदी कुंकू देवाला वाहून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं फुलांची माळ सुद्धा घातलेली आहे आणि आता घालून घेते ती म्हणजे ही फुलं ह्या देवांना आणि मग अक्षदा गणपतीला वाहते आणि आरती करून घेते. अशा प्रकारे ही 9 दिवसातली पूजा असते. तर आजच्या daily routine मध्ये कामामध्ये चेंज झालेला आहे. अजून आम्ही भवानीला सुद्धा जाणार आहे आणि त्याआधी आमच्या घरामध्ये चालू केलेली आहे ती म्हणजे पोर्च मधली साफसफाई. साफसफाई तर झालेली, पण हे जे हौद आहेत त्या हौदामधले गहू संपलेले, नंतर ह्या हौदामध्ये सुद्धा गहू होते ते सुद्धा संपलेले आहेत. ज्या लोकांना म्हणजे विकले आम्ही गहू, कारण आम्हाला जास्त गहू झाले होते त्यामुळं. आणि इथं हे जे 2 ड्रम आहेत ह्यामध्ये सुद्धा आम्ही गहूच भरून ठेवलेले. आणि हे जे लाकडी कपाट दिसतंय तर ह्या लाकडी कपाटामध्ये सुद्धा आम्ही चप्पल वगैरे बूट मुलींची ठेवलेली जुनी, तर ते सुद्धा सगळं काढलेलं आहे. नको असलेलं साहित्य, नारळ वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत. मग हे सुद्धा आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता चालू आहे ते म्हणजे पोर्च धुणं. तर हे लागलेले आहेत कपाट धुवून घ्यायला. आणि इथं तुम्ही बघितलं असेल तर इथं सगळी अशी हौद वगैरे होती, तर ती सुद्धा सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि आता हे मी करत आहे ते म्हणजे कपाटांची साफसफाई. आणि अशा प्रकारे आज पोर्च काढलेला आहे, तर ही स्वच्छता चालू आहे. औषधाच्या काही बाटल्या होत्या, जसं की रानात जे आपण तणनाशक वगैरे मारतो, कीटकनाशक, तर त्या सगळ्या नेऊन त्या इथं जुन्या घरामध्ये ठेवलेले आहेत.
इथं वर ठेवायचा. तर आता हे दार उघडलेलं आहे, तर आता वेळ मिळाला की तिथे जाऊन ते ठेवून घ्यायचंय. अशा प्रकारे आता स्वच्छता होईल, मग ती झाल्यानंतर पण तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि आम्ही कोणत्या हौदातले गहू स्वच्छ करणार आहे ते सुद्धा दाखवतो. तर हा जो हौद आहे ह्यामध्ये कुठेतरी एखादा किडा झालेला आहे, सोंडा किडा. आणि 2 वर्ष झाले, काय माहिती या वातावरणाचा परिणाम की गव्हातले किडेच म्हणजे जायना झालेत. म्हणून आता हे स्वच्छ गहू करून घ्यायचे, चाळण वगैरे काहीच घाण नाही. तुम्ही गव्हाचा सुद्धा स्वच्छ केलेला व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये आम्ही स्वच्छ सगळे गहू करून घेतलेले होते, पण तरी सुद्धा ह्या हौदामध्ये घाण आहे थोडीशी, म्हणजे किडेच झालेले आहेत. तर इथं नाही किडा, पण आता हे स्वच्छ करताना सुद्धा मी तुमच्या बरोबर शेअर करते.
मारले
तर ह्यांची स्वच्छता, अंगावर पाणी येते. तर ही पूर्ण पोर्च मधली जी डिझाईन आहे ते पण ह्यांनी स्वच्छ धुवून घ्यायला लागलेत. आणि इथपर्यंत पाणी होते, आम्ही किती लांब आहे. तर आता निरमा घेतलेला आहे आणि निरमा सगळीकडे पसरून घेतो आणि सगळं हे स्वच्छ घासून घेतो. तर आमची शेतकऱ्यांची कामं. हा इधर आहे.
लाडू ठेव, आडू.
तर बाहेरचा पोर्च धुवून घेतलेला आहे आणि मगाशीच दीदीनी आणि आईनी सुरुवात केलेली, जसं की सगळं पसारा वगैरे काढायला. मग मी नंतर गेले, स्वच्छ धुवून वगैरे घेतलं. आता पाणी पण काढून झालेलं आहे आणि धुवून घेतलेलं बघू शकता तुम्ही. अजून पसारा आत घ्यायचा आहे, आता तो घ्यायचा 4 वाजता, कारण जरा सुकू दे उन्हामध्ये. आणि आता इथलं काम झालं. आता इथं आलेलो आहे ते म्हणजे आज आहे माझा उपवास, तर उपवास आहे तर खाण्यासाठी तळण, शाबूची भातवडी, हे साबुदाणा आणि बटाट्याची म्हणजे ते चकलीसारखं आहे स्टिक आणि बटाट्याचे चिप्स. तर आता हे मी सगळं तळून घेणार आहे आणि वरी भाजून घेतलेली आहे आणि आता ही वरी सुद्धा करून घेणार आहे. पण आधी तळण तळून घेते म्हणजे वरी त्यात करायला बरं पडते. वरी आधी भाजून घेतली आणि आता तळण तळून घेते आणि त्यामध्येच वरी करते. आणि आज एक दुसरा सुद्धा प्लॅन आहे, जर तो ठरला तर मग भवानीला जायला मिळालं तर ठीक, नाहीतर श्रीशा आल्यानंतर जाते, नाहीतर मग आजचा ब्लॉग काय माहिती तेच एंड होतोय काय. तर आता मी ही भातवडी तळून घेते शाबूच्या आणि मला ह्या शाबूच्या भातवड्या अशा करपल्या ना थोड्या की खूप आवडतात. आता मी काय करते, वरी करून घेते, नंतर हे सगळं तळण वगैरे तळून घेते. आणि ह्यांच्यासाठी ह्यांनी डाएट करतात तर पनीर सुद्धा करायचंय. पनीर आणून ठेवले, नॉर्मल होण्यासाठी वर काढून ठेवले. तर आज ह्यांनी काही खाणार नाही, तर मी जी वरी खाणार आहे त्यातली थोडीशी वरी आणि सलाड आणि हे पनीर खाणार आहेत. तर चला मी आता हे सगळं करून घेते आणि मग भेटते.
तर हे पदार्थ तयार केलेले आहेत, त्यामध्ये मी हा वरीचा भात आणि ह्यांच्यासाठी डाएटसाठी खातात ते म्हणजे पनीर, असं क्रिस्पी पनीर केलेलं आहे, दहीची वाटी आणि काकडी अशी पातळ चिरून दिलेली आहे. त्याचबरोबर तळणामध्ये फराळाच्या मी तळलेलं आहे ते म्हणजे ही शाबूची भातवडी, ही बटाटा शाबू म्हणजे आपण चकली करतो त्याप्रमाणे स्टिक सारखं म्हणू, आणि हे आहेत चिप्स. तर हा आहे आजचा मेनू. आणि ही जी प्लेट आहे ती ह्यांनी खाणार आहेत आणि मी वरीचा भात आणि दही घेणार आहे आणि त्याचबरोबर तळण. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.